हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. आज आपण आपल्या रेसिपीमध्ये चना डाळीचे लाडू म्हणजेच बेसनचे लाडू, तेही हात न दुखवता तयार करणार आहोत. तर चला रेसिपीला स्टार्ट करूयात. त्यासाठी 1 कप स्वच्छ करून घेतलेली चना डाळ घेतलेली आहे. आता त्याला काय करायचं की एका पॅनमध्ये वाटीभर तूप घालायचं. तूप छान असं मेल्ट होऊ द्यायचं आहे. एकदम कमीत कमी तुपामध्ये आपण ही रेसिपी तयार करणार आहोत. तूप छान मेल्ट झालं की यामध्ये घेतलेली चना डाळ घालायची आहे आणि गॅसची फ्लेम एकदम मीडियम करून याला सतत मिक्स करून घ्यायचं, फ्राय करून घ्यायचं आहे गोल्डन कलर येईपर्यंत. गॅसची फ्लेम एकदम मीडियम केलेली आहे आणि मीडियम फ्लेमवरती छान असं मी परतून घेत आहे चना डाळ. तर इथे मला मीडियम फ्लेमवरती 5 ते 7 मिनिटे लागलेली होती चना डाळ फ्राय करण्यासाठी. तर पाहू शकता खूप छान असा गोल्डन कलर यायला लागलेला आहे. इतपत मी गॅसची फ्लेम बंद करून घेणार आहे, कारण नंतरसुद्धा कुकिंग प्रोसेस सुरू असल्यामुळे चना डाळीला नंतर डार्क कलर येतो. आता मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि एका पसरट भांड्यामध्ये सर्व चना डाळ काढून घेणार आहे, म्हणजे लवकर थंडी होईल. तर अशाच पद्धतीने सर्व चना डाळ मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता जसा कलर आहे नंतर थोडं डार्क कलर येतो, त्यामुळे अगोदरच चना डाळ काढून घ्यावी. आता ही पूर्णपणे अशी थंड करून घ्यायची आहे. तर पाहू शकता थोडं डार्क कलर आलेला आहे, छान थंड झालेली आहे डाळ. आता ही सर्व चना डाळ मिक्सरच्या जारमध्ये घालायचं. इथे शक्यतो मिक्सरचे छोटं भांडं वापरायचं, त्यामध्ये छान असं फाईन पावडर लगेच तयार होतो. वाटलं तर 2 बॅचमध्ये तुम्ही पावडर तयार करून घेऊ शकता. तर पाहू शकता अशाच पद्धतीने छान असं पावडर तयार झालेलं आहे. आता हा सर्व पावडर चना डाळीचा त्याच परातीमध्ये काढून घ्यायचा आहे, म्हणजे त्याला तूप चिकटलेला आहे भरपूर असा, त्यामुळे तिथेच मी सर्व पावडर काढून घेतलेला आहे. आता याच मिक्सरच्या जारमध्ये काय करायचं की आपण साखर बारीक करून घेऊया. तर इथे अर्धा कपपेक्षा थोडी जास्त साखर घेतलेली आहे, याचंसुद्धा छान असं पावडर तयार करायचं. तर पाहू शकता एकदम फाईन पावडर तयार झालं. हा संपूर्ण पावडर चना डाळीच्या पावडरमध्ये घालायचं. थोडं पावडर मी इथे ठेवते, जास्त गोड लड्डू होतील त्यामुळे, आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. या पद्धतीने बेसन लड्डू तयार केल्यामुळे काय होतं की तूप पण कमी लागतो आणि हात पण दुखणार नाही. बेसन भाजण्यासाठी भरपूर असा वेळ लागत असतो, चना डाळ पटकन भाजत असते. तर या पद्धतीने नक्की तयार करा लड्डू, खूप आवडतील आणि टेस्टमध्ये अजिबात कॉम्प्रोमाइज होणार नाही, त्याच पद्धतीची टेस्ट येणार आहे. तर अशा पद्धतीने छान साखर मिक्स करून झाली. आता यामध्ये थोडं थोडं तूप घालायचं. आपण जो चना डाळ भाजून घेतलेला होता त्यामधील 2 चमचे तूप यामध्ये घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. लागेल तसं तूप वापरूयात आपण यामध्ये.
तर 2 ते 3 चम्मच तूप घातल्यामुळे छान अशी बाइंडिंग यायला लागलेली आहे. अजिबात जास्त तूप वापरायची आवश्यकता पडणार नाही इथे. तर पाहू शकता खूप छान असं मी मिक्स करून घेत आहे, छान बाइंडिंग आलेली आहे. आता झारायला लागलेलं सुद्धा तूप आपण काढून घेणार आहोत, काहीही ते वेस्ट जाणार नाही. लाडू वळायला लागलेले आहेत म्हणजे बाइंडिंग झालेली आहे आणि थोडा तूपसुद्धा उरलेला आहे, पाहू शकता. आपले लड्डू असे कमीत कमी तुपामध्ये तयार होणार आहेत. आता आपण लड्डू वळण्यासाठी घेऊया. तर हातावरती थोडंसं अशा पद्धतीने पीठ घ्यायचं आहे आणि वळायचे आहेत लड्डू. तर झटपट पद्धतीने लड्डू तयार झालेला आहे. पाहू शकता किती मोठा लड्डू एकदम पटकन तयार झालेला आहे. छान असा गोल लड्डू तयार झालं. दुसरा लड्डूसुद्धा अशाच पद्धतीने तयार करून घेते मी. तर दुसरा लड्डूसुद्धा मस्त असा तयार झालेला आहे. गोल गोल, छोट्या मोठ्या मीडियम कोणत्याही आकारामध्ये तुम्ही लड्डू तयार करून घेऊ शकता. आणि इथपर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही कोणत्या एरियामधून हा व्हिडिओ बघता मला कमेंट करायला अजिबात विसरू नका, म्हणजे आपल्याला समजेल की आपले व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात ते. सर्व लड्डू मी तयार करून घेत आहे. पाहू शकता अशा पद्धतीने 1 कप चना डाळीपासून मोठ्या आकाराचे 9 लड्डू तयार झालेले आहेत. आता याला वरून गार्निशिंगसाठी बदामाचे काप ठेवते, म्हणजे दिसायलाही खूप छान असे दिसतील लड्डू आपले. आता एक लड्डू मी तोडून दाखविणार आहे की कशा पद्धतीने आतमधून टेक्स्चर आहे ते. थंड झाले की छान असे कडक लड्डू तयार होतात. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन आणि हेल्दी रेसिपीसह. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.